आमदार राजूभैया नवघरे यांच्या संकल्पनेतून धम्मचक्र परिवर्तन दिनानिमित्त दीक्षाभूमी नागपूर येथे जाणाऱ्या भीम अनुयायांना अन्नदानाचे वाटप करण्यात आले. वसमत विधानसभेचे कार्यसम्राट आमदार राजूभैया नवघरे यांच्या संकल्पनेतून दरवर्षीप्रमाणे याही वर्षी पवित्र नागपूर भूमी येथे धम्मचक्र परिवर्तन दिनानिमित्त वसमत तालुक्यातून हजारो भीम अनुयायी नागपूर येथे जात असतात. त्यानिमित्ताने वसमत रेल्वे स्थानकावर त्यांच्या भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून वसमतचे आयोजक उद्योजक लक्ष्मीकांत भैया नवघरे, तालुका अध्यक्ष विश्वनाथराव फेगडे, सय्यद इम्रान भैया, राजकुमार दादा येंगडे, भीमटायगर सेनेचे मराठवाडा अध्यक्ष विजयकुमार दादा येंगडे, गौतम मोगले, रामचंद्र घुडके, संचालक गजानन सवणकर, माऊली बेंडे, आशीर्वाद इंगोले, वसंतदादा चेपुरवार, माजी नगरसेवक सचिन दगडू, जिल्हा नियोजन समिती सदस्य मुबिनदादा, हरुणभाई दालवाले, शहराध्यक्ष मुजीब पठाण, कार्याध्यक्ष नमूभाई, युवक शहराध्यक्ष शेख मोहसिन जानिमिया, माजी नगरसेवक विलास गोरे, वैजनाथ काका गुंडाळे आदी मान्यवर उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी भीमराव सरकटे, विनोद भाऊ चव्हाण, संजय चिंतारे, संघरत्न इंगोले, रविराज डोळसे, नितीन जोगदंड, भीमशाहीर बबन दिपके, रतन कुमार दवणे, आविष्कार मनोरे, सरपंच सोमनाथ शेळके, दीपक ढगे, शिवा ठाकूर, किशन खरे, मास्टर महेंद्र गायकवाड, भास्कर गवळी, विजय लांडगे, आस्तिक सरोदे, BC Khandare, Devanand Jadhav, Sanjay Nagare, Sumit Khandare, Pawan Thorat, Ravi Khandagale, Arvind Kathale यांनी मोठे परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे आयोजन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभागाचे हिंगोली जिल्हा अध्यक्ष गौतमदादा दवणे व समृद्धी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष प्राध्यापक रमेश मानेसर यांनी केले.
अखिल विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराला सर्वप्रथम मी अभिवादन करतो. या ठिकाणी वसमत विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार राजूभैया नवघरे यांच्या संकल्पनेतून दरवर्षीप्रमाणे याही वर्षी नागपूर येथे जाणारे सर्व बौद्ध अनुयायी यांना वसमत या रेल्वे स्टेशन या ठिकाणी 69व्या धम्मचक्र प्रवर्तक दिनानिमित्त या ठिकाणी राजूभाई नवघरे यांच्या वतीनं व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभाग यांच्या वतीने सर्वांना या ठिकाणी भोजनदान या देण्यात आयोजित केलं आहे. आणि सर्वांना मी सांगू इच्छितो की या ठिकाणी जवळपास आता जी गाडी येणारी आहे इंटरसिटी, त्याच्यानंतर पॅसेंजर, त्याच्यानंतर रात्री 10 वाजताची गाडी आहे आणि उद्या नागपूर या ठिकाणी पवित्र दीक्षाभूमी या ठिकाणी सुद्धा या किटचं वाटप करण्यात येणार आहे. तरी मी सर्वांना धम्मचक्र परिवर्तन दिनाच्या मनस्वी मंगलमय अशा शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी उपस्थित राहिलेल्या सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पदाधिकारी आणि सर्व कार्यकर्त्याचे या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो आणि सर्वांचे मनस्वी आभार व्यक्त.
सर, काय आयोजन ठेवलेलं आहे धम्मचक्र परिवर्तन दिनानिमित्त बौद्ध अनुयायांसाठी, काय सांगा?
आज धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या निमित्तानं वसमत रेल्वे स्टेशन येथे आपण या किटचं वाटप करत आहोत. उद्देश हाच आहे, 14 ऑक्टोबर 1956ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नागपूर येथील पवित्र दीक्षाभूमीमध्ये लाखो अनुयायासह बौद्ध धर्माची दीक्षा घेतली आणि तेव्हापासून आमच्या समाजाची गळकंती, गरिबी ही दूर व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि या किटच्या माध्यमातून आपल्याला सांगू इच्छितो, ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वर्गात सुद्धा बसू दिलं नाही, परंतु त्याच बाबासाहेब आंबेडकरांच्या पुण्याईनं आज त्यांच्यामुळं आज या रेल्वे स्टेशनच्या ठिकाणी आताच दवणे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे वसमत विधानसभेचे लोकप्रिय आमदार, फुले शाहू आंबेडकर विचाराची पाईक आदरणीय राजूभैया नवघरे साहेब यांच्या संकल्पनेतून हा किट वाटपीचा अर्थात अन्नदानाचा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी आयोजित केलेला आहे. वसमत या रेल्वे स्टेशनमध्ये फक्त वसमतच नाही तर संबंध महाराष्ट्रातील लोक नागपूरला जात असतात आणि त्या सगळ्यांना आपण या समाजाचं काहीतरी देणं लागतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुण्याईनं आज आपल्याला सर्व काही भेटलेलं आहे. आम्हाला पाण्यासाठी सत्याग्रह करावा लागला, आम्हाला उष्टावळी खावावं लागली, परंतु आज बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला इतकं मोठं केलं, इतकं मोठं केलं की आज आम्ही ताठ मानेनं आज ह्या किटचं वाटप आम्ही अतिशय 69व्या धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या निमित्त करत आहोत. आणि आपणास सांगण्यास आनंद होतोय की आज वसमत ठिकाणी आहे आणि सर्व एकूण 69वा धम्मचक्र प्रवर्तन दिन असल्यामुळे चक्रोवर साहेब, आम्ही 6900 हे असे किट केलेले आहेत आणि आज या ठिकाणी काही वाटप होईल आणि उद्या दीक्षाभूमीच्या प्रांगणामध्ये सुद्धा आपले हे स्टॉल आहेत. ही सर्व आमची टीम उद्या नागपूरला दिसणार आहे. तिथे सुद्धा आम्ही या निमित्तानं आयोजन केलेलं आहे. धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी वसमत शहरच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. जय भीम.